आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सततच्या पावसामुळे काढणीला आलेला मका झाला खराब, लागलेला खर्च तो देखील निघणार नाही. रब्बीच्या हंगामावर आमची संपूर्ण अपेक्षा. जळगावच्या चोपडा तालुक्यात यावर्षी कापसाचं क्षेत्र कमी होऊन मकाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. पिकांना ज्यावेळी पावसाची आवश्यकता होती त्यावेळेस पावसानं बऱ्याच दिवस खंड पाडला, त्यामुळे पीक परिस्थिती धोक्यात आली होती. परंतु शेतकऱ्यांनी त्याच्यावर मात करत पीक वाचवण्यासाठी धडपड केली. ज्यावेळेस मकाची कणसं परिपक्व होत असताना व तो काढणीला तयार झाला असता सतत पाऊस सुरू झाला. या सततच्या पावसामुळे मका पिकाच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. शेतकरी रब्बीच्या हंगामासाठी मका काढणी सुरू केली आहे. सततच्या पावसामुळे मक्याच्या कणसातील दाणे खराब झाले असून काही कणसामधील दाण्यांना अंकुर फुटलेलं दिसत आहे. लागलेला खर्च मोठ्या प्रमाणावर आहे. मका मार्केटला गेल्यानंतर विक्री झाल्यावर देखील लागलेला खर्च निघणार नाही असं मत मका उत्पादक शेतकरी सांगताना दिसत आहेत. मका उत्पादक शेतकऱ्यांशी आमच्या प्रतिनिधी उमेश नगराळे यांनी केलेली बातचीत.
महाराष्ट्रभरामध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याच भागामध्ये पावसाने मुसळधार पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यामध्ये जे देखील काही भागामध्ये सततचा पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. चोपडे तालुक्यामध्ये देखील ज्यावेळेस पावसाची आवश्यकता होती त्यावेळेस पाऊस न पडल्याने त्यावेळेस खंड पडला आणि ज्यावेळेस परिपक्व जे पीक जे परिपक्व होण्याच्या मार्गावर होते त्यावेळेस सतत पाऊस सुरू झाल्याने त्या त्यामुळं सततच्या पावसामुळे कणसं जे आहेत ते सततच्या पावसामुळे खराब झालेले आहेत.
हो भैया, ये ये.
त्या काही कणसांना जे आहे ते कोंब देखील फुटलेले आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की काय परिस्थिती आहे. दादा, आपल्या शेतामध्ये प मका आहे, या मकामध्ये काय नुकसान झालं, कशा आणि किती निघेल
हा फक्त चाळीस क्विंटल निघेल आणि आडी आणि अतिपावसामुळे कोंब निघून गेले, त्याच्यामुळे पिकाचं नुकसान फारच झालेलं आहे अतिवृष्टीमुळे. तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे फारच हाल खराब झालेले आहे.
आतापर्यंत किती खर्च तुम्हाला लागलेला आहे?
आम्हाला आतापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च लागलेला आहे.
आणि जो मका जे खर्च ते पूर्ण काढणीपर्यंत अजून मजूर लागतील
अजून मजूर लागतील, अजून तरी बी आम्हाला पंचवीस पंच पंचवीस हजार रुपये लागतील.
लागतील.
आणि मार्केटला ज्यावेळेस अ, आपला मका जाईल त्यावेळेस त्याला काय भाव मिळतो ना?
भाव तरी बी ते आता बाराशे रुपयाची सुरुवात करताय, बाराशे तर पंधराशेच्या आतच घेताय.
अच्छा, ते परवडतं आहे का आपल्याला तो भाव?
आपल्याला काहीच परवडणार नाही, पण रब्बीसाठी लवकर तयार करावं लागतं आहे.
म्हणजे रब्बीमध्ये तुम्हाला का आशा म्हणजे
आम्हाला रब्बीची आशा आहे की बोर रब्बीमध्ये काही ना काही भेटेल म्हणून ते पूर्ण तयारी चालू आहे.
अच्छा, आता ही जे त- मका आहे जे कापणी चालू आहे ते मजूर अ, लावून आपण ते कापणी करतायत का त्यांना?
मजूर मजूर लावून कापणी होत आहे.
अच्छा, मजूर मिळत आहे का अ, कम?
मजुराचे बी फार टेन्शन आहे पाण्यामुळे.
असं तर त्यांचाही अ, दादा तू काय सांगशील ते?
हा टंचाई आहे.
माझं एकच म्हणणं आहे, माझ्या देवाने पण एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना सगळं कामं स फटाफट कामं करा आणि मग आम्हाला
नुकसान
दुष्काळ दुष्काळ जाहीर करा.
हे दु दुष्काळ दुष्काळदायी करा असं माझी मा नम्र विनंती, माझ्या अशी नम्र विनंती.
नुकसान आपण पाहू शकता या युवा शेतकऱ्यांच्या हातामध्ये अ, जे अ, मकईचे कणस आहे त्याचा पूर्ण खराब झालेलं आहे आणि ते च- त्याचा त्याला भाव मिळता का नाही मिळता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर अ, काका, आज जो आता न- नुकसान झालेलं आहे एवढं मोठं, तर ते अ, भरून निघेल का आता?
नाही, नुकसान तर काही भरून निघणार नाही, तोट्यातच आहे तो.
अच्छा, शास शासनाने काही मदत केली पाहिजे.
हां, मग शासनाने तर मदत करायलाच पाहिजे ना. शेतकरीवर तर जीवन आहे सर्वांचं.
अच्छा अच्छा.
शेतकऱ्याने जर शेती केली नाही तर उत्पन्न कुठून निघणार आहे? आपला जग, आपला जो देश आहे हा कृषीप्रधान देश आहे, शेती केल्याशिवाय चालत नाही.
नाही. आणि अ, श- कृषीप्रधान देश अ, असताना देखील शेतकरी जो आहे तो शेतकरी कर्जबाजारी होताना दिसतोय, आत्महत्या करताना दिसतोय. काय सांगणार आहे?
शेतकऱ्यांना म्हणजे फारच टेन्शन आहे. त्याचं घर चालवणं शेतीवर अवलंबून परवडत नाही, म्हणून शेतकरी आत्महत्या करतो.
महागाई वाढली.
महागाई वाढली आणि बियाणाचे भाव वाढले, खतांचे भाव वाढले आणि शेतीमालाला भाव नाही आहे इकडे.
अच्छा, आणि अ, नैसर्गिक आपत्ती देखील आहे.
नैसर्गिक आपत्ती तर शंभर टक्के येते.
हो.
जेव्हा पाऊस पाहिजे तेव्हा पाऊस पडत नाही, मागून पाऊस पडतो, शेतामध्ये जाता येत नाही, माल काढण्या मार्केटला काढता येत नाही आम्हाला.
आपण पाहिलं तर शेतकऱ्यांची जी व्यथा आहे ते खूप अ, बिकट आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील जो माल आहे तो मार्केटमध्ये ज्या वेळेस जातो त्यावेळेस त्याला भाव मिळत नाही आणि निस- नैसर्गिक आपत्तीमुळे पूर्ण स- शेतातील संपूर्ण जे पीक आहे ते खराब झालेलं आहे. आता जो लागलेला खर्च तो देखील निघणार नाही अशी परिस्थिती अ, शेतकरी बोलून दाखवत आहे. शासनाने स- शेतकऱ्यांना काहीतरी मदत द्यावी अशी मागणी देखील करताना दिसत आहे. चोपड्याहून उमेश नगराडे, महादूत न्यूज.